खटाळे आंब्या ठिकाणी माझं म्हणजे सलूनचं दुकान आहे, आराध्या मेन्स पार्लर म्हणून. म्हणजे 2019पासून मी हा व्यवसाय सुरू केला. म्हणजे माझ्या कुटुंबातील सर्व म्हणजे जबाबदारी माझ्यावरती आहे. परत मला 2 मुले आहेत, आम्ही 3 भाऊ आहेत, आई वडील आहे, परत पत्नी आहे. भाऊ पण तिकडं बाहेरगावी राहतो, त्याच्यामुळं मला इथं सांभाळावं लागतं सगळं घरची जबाबदारी. आणि ते परत आता 2022मध्ये मला बजाज आणि AFARM आणि गायत्री फाउंडेशनने मला संधी दिली. त्यामुळे आहे ना आराध्य मेन्स पार्लर म्हणून व्यवसाय चालू झाला माझा. आणि हळूहळू म्हणजे माझ्याकडे शेती नाही, परत आम्ही हातावर म्हणजे काम करून आणि व्यवसाय वाढवलं. 20,000 रुपये मी म्हणजे त्याच्यात ॲड केले आणि मला बजाज आणि गायत्री फाउंडेशन यांनी म्हणजे मला 12,000 रुपयाची मदत दिली आणि मशीन वगैरे, परत चेअर घेतली मी आणि आरसा, चांगले चांगले आयटम घेतले, त्याच्यात ॲड केले मी. मग कस्टमर पण माझे वाढले आणि आवक पण वाढली माझी. परत कटिंग मी व्यवस्थित करून देतो पोरांना आणि चांगल्या डिझाईनमध्ये पण कापून देतो केस. त्यांना म्हणजे आवडतं माझी कला. खेड्यापाड्यातून म्हणजे सगळे पोरं येऊन जातात माझ्याकडं. मिनिमम म्हणजे पहिले 30 ते 40 रुपये भेटायचे आणि आता म्हणजे कटिंग दाढीचे मला 80 रुपये भेटतात. त्याच्यामुळं माझी आवक आता वाढली. रोजचे माझ्याकडं 7-8 कस्टमर म्हणजे बसून राहतात. एकदम म्हणजे छान म्हणजे झालं माझं. सकाळी 8ला उघडायचो, संध्याकाळी 7ला दुकान बंद व्हायचा माझा. तरी मिनिमम मला म्हणजे दिवसातनं येतात मला 2000 ते 2500 रुपये येऊन जातात. म्हणजे माझं घराचं काम पण चालू झालं. 2 पोरी आहेत मला. मी त्या पोरींचं म्हणजे गुंतवणूक करतो आहे आपलं सुकन्या योजना म्हणून, त्याच्यात पैसे डेव्हलप करतो आहे. आणि परत बेशी पण काढलेली आहे, त्या बेशीमध्ये पण गुंतवणूक करतो आहे मी. माझे जी काही म्हणजे बजाज कंपनीकडून आणि AFARM आणि गायत्री कंपनीकडून म्हणजे जे काही मला म्हणजे चांगली संधी दिली, त्यामुळे त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आम्हाला पहिले कटिंग करायला धनेरला किंवा दवेलला जावं लागत होतं. आता आमच्या गावातच दुकान झाल्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही खूपच समाधानी आहेत आणि आमचे पैसे पण आणि वेळ पण वाचले. आणि बाहेरचे फॅशनचे पण कटिंग एकदम भारी करतात ते भाऊ. दाढी आणि कटिंग एकदम मस्त करून देतो भाऊ आणि सुविधा चांगली बी देतो भाऊ, म्हणून इथले पाड्यावरचे सर्व लोक येतात.
गावातील 60 व्यवसायांना प्रकल्पाअंतर्गत अर्थसहाय्य देण्यात आलं आहे. मी गावात जाऊन प्रत्यक्ष लाभार्थ्यांना भेट देतो आणि व्यवसायाची पाहणी करतो आणि रजिस्टरमध्ये नोंद घेतो.
आमचा कार्यक्रम चालू असताना आम्ही 134 लाभार्थी नानफार्ममध्ये निवडलेले होते आणि ते 10 गावात म्हणजे वितरित करून आम्ही ते 134 लाभार्थींना आर्थिक मदत केली आणि हा सर्व आर्थिक मदत आम्हाला बजाज फारचा मदत केलेली होती आणि त्यामुळे आम्ही त्यांना ते आर्थिक मदत करू शकलो.